Audio Jungle.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये तक्रारी फार आहेत. ही चौकशीला आम्ही सोडणार नाही, आम्ही कोणाच्या बापाला सोडणार नाही. ते तुम्ही सांगा ते क्षीरसागरला त्यांना मी बोललो म्हणून. ते तुमचे जे जलसंधारणामधले कामं झालेले आहेत ते ते पण सांगतो. जलसंधारण कोण आहे का इथं? त्याचे जे कामं झाले ते आपल्या तालुक्यामध्ये काय केले, त्याचं ते एस्टिमेट तर जास्त केले, ते बिलं उचललेत. नंतर त्याच्यावर कमीत कमी दोनशे कोटीचे एक्स्ट्रा बिल उचललेत त्यांनी काढून. म्हणजे ते कोणाला ते इथलं ठेकेदाराला माहि मेन ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला माहिती आहे, बाकी कोणाला माहीत नाही. लोकांना काय वाटतं बाबा झालं एम आय टँकचं काम झालं, पूर्ण झालं तीन कोटीचं, पण नंतर त्याच्यावर पाच दोन कोटीचे एक्स्ट्रा काम एक्स्ट्रा हे करून घेतलेलं आहे. ते सगळं आहे अधिकारी आकडे आकडेच येत आहे ते. आता योग्य वेळ आले तर आम्ही ते सगळं इथलं माहिती आहे ना, गौड गाव तर माहिती आहे का तुम्हाला? निमगावच्या इकडे राईटला जाते ते गौड, ते गावात तिथं बाजूला खड्डा मारले त्यांनी आणि भिंत बांधले अतिक्रमण करून रोडवरच तार पण मारले ते खळ्याच्यावर भिंतीवर. ते लोकांना जायचं यायचं बंद केलं त्यांनी. ते जाऊन ताबडतोब काढायला लावा, ते रस्त्यावर आहे ते. हा ते सांगितलं तर हे यांचं नाही आमचं नाही तुमचं नाही, पण तुमचंच आहे रोड ते पीएम जसेच आहे तिथं. ठीक आहे.